परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेबांची एकशे चौतीसवी जयंती आहे. आज तुम्ही आंबेडकर गार्डनला आलाय, सर्व देश ते जनतेला काय?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं आमचे सहकारी आमदार काते साहेबांच्या निमंत्रणाला मान देऊन आज मी अभिवादन करण्यासाठी आलो होतो. ज्या महामानवानं या देशाला एक सक्षम लोकशाही दिली, सक्षम घटना दिली, संविधान दिलं, त्याच्यासमोर नतमस्तक होण्याचा आजचा दिवस आहे. आणि त्यांच्या घटनेमुळे, संविधानामुळेच आज आम्ही आमदार, खासदार, मंत्री होऊ शकतो, हे देखील नम्रतापूर्वक आम्हाला माहिती असल्यामुळं ज्यांच्यामुळे आम्ही लोकप्रतिनिधी झालो त्यांना नमन करण्यासाठी आज मी आलो.
सर, अ, बाबासाहेबांनी एक संदेश दिला होता, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
मला असं वाटतं की सामाजिक कामाचं आणि राजकारणाचं हेच गमक आहे की जो महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संदेश दिलेला आहे, समतेचा देखील संदेश दिलेला आहे, सगळ्यांनी एकत्र सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन चालण्याचा संदेश दिलेला आहे आणि त्यांच्याच वाटेवर चालण्याचा आम्ही प्रामाणिकपणाचा प्रयत्न करू. आमचे शिवसेनेचे मुख्य नेते eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली तशाच पद्धतीची आम्ही वाटचाल करतोय.
मेन गेटवर गर्दी करू नका.